श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा येथे. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न. वाघापूर गावचे सुपुत्र, पंजाब शिवभक्त गोल्ड रिफायनरीचे मालक अंकुश किसन पाटील यांनी जपली सामाजिक बांधिलकी. स्वखर्चातून गुणवंत विद्यार्थी व शिक्षक यांना पुरस्कार देऊन केलं सन्मानित. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी जिल्हा परिषद शाळा वाघापूर इथं कलाविष्कार कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये वाघापूर जिल्हा परिषद शाळेत स्नेहसंमेलन पार पडलं. विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटक, पोवाडा आणि अभंग सादर केले. तसेच या कार्यक्रमामध्ये श्री अंकुश पाटील यांनी कैलासवासी रामचंद्र दादा पाटील यांच्या स्मरणार्थ व किसनराव रामचंद्र पाटील वाघापूर यांच्या सौजन्यानं सर्व गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थी पुरस्कार आणि सर्व शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केलं. तसेच वाघापूर गावातील ग्रामस्थांनीही शिक्षकांचा सत्कार केला. कलाविष्कार कार्यक्रमाला वाघापूर प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली आणि बक्षिसांचा वर्षावही केला. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.